नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांची पत्रकार परिषदेत महत्त्वपूर्ण माहिती. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण माहिती दिली. या पत्रकार परिषदेत त्यांनी नंदुरबार, तळोदा, नवापूर आणि शहादा या नगरपालिका निवडणुकीसंदर्भात प्रशासनाची पूर्वतयारी, कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन तसेच आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी याबाबत सविस्तर माहिती दिली. जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी सांगितले की, निवडणुका पारदर्शक, शांततेत आणि कायद्याच्या चौकटीत पार पाडण्यासाठी सर्व विभागांमध्ये सुसंवाद व समन्वय साधण्यात आला आहे. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, नगरपालिका प्रशासनाचे सहायुक्त जमीर लेंगरेकर तसेच संबंधित नगरपालिकांचे मुख्याधिकारी उपस्थित होते. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संदीप कोकणी यांचा स्पेशल रिपोर्ट.